प्रत्येक समुदायात किंवा कुटुंबात एक कुलदेवी किंवा कुलदेवता असते. शुभप्रसंगी त्यांची पूजा करणे शुभ मानले जाते. उदाहरणार्थ, लग्नानंतर वधू घरी परतल्यावर कुलदेवी किंवा कुलदेवतेची पूजा केली जाते किंवा जर मूल झाले तर ती तिला दाखवली जाते. तथापि बरेच लोक केवळ शुभप्रसंगीच नव्हे तर नियमितपणे त्यांची पूजा करतात. कुलदेवतेबद्दल अशी एक श्रद्धा आहे की तिच्या आशीर्वादाशिवाय कुलवंश निरुपयोगी आहे. बहुतेक वेळा त्यांना कोणत्या ना कोणत्या प्रकारच्या संकटांना तोंड द्यावे लागते. असे मानले जाते की जर कुलदेवता क्रोधित असेल तर ते संपूर्ण कुलाचा नाश देखील करू शकतात. म्हणून तिचा आशीर्वाद मिळवण्यासाठी पूजा करताना काही गोष्टी लक्षात ठेवा. शास्त्रानुसार तुमच्या कुलदेवतेचा किंवा कुलदेवीचा आशीर्वाद मिळवण्यासाठी तुम्ही दररोज सकाळी आणि संध्याकाळी अन्न अर्पण करताना त्यांची नावे जपली पाहिजेत. जर तुम्हाला त्यांची नावे आठवत नसतील तर तुम्ही तुमच्या कुलदेवतेचा किंवा कुलदेवीचा आशीर्वाद असल्याचे ठिकाणाचे नाव वापरू शकता. जर एखाद्या व्यक्तीला त्याच्या कुलदेवी किंवा कुलदेवतेबद्दल काहीही माहीत नसेल तर ते अशा प्रकारे मा दुर्गा किंवा भैरव महाराजांचे स्मरण करून त्यांची पूजा करू शकतात. जर तुमची कुलदेवता आणि कुलदेवी तुम्हाला माहीत नसली तरी पूजा करताना आपल्या पूर्वजांची मनात प्रार्थना करा. श्राद्धविधी न चुकता करा. वर्षातून एकदा अन्नदान करा. गाय आणि इतर प्राण्यांना चारा खाऊ घाला. पिंपळ किंवा कडुलिंबाचे झाड लावा.